चला, हे इतिहास राज्यशास्त्र आपल्याला खरेदी पत्रिका म्हणजे सराव पेपर आहे. हा दुसरा सराव पेपर मी अपलोड करतोय, तर तो तुम्ही <clears throat> screenshot पहा. हेच सराव, ह्याच पेपरचा सराव करा, तुम्हाला याच्यातूनच प्रश्न उत्तर प्रश्नपत्रिका येण्याची शक्यता आहे. याच्यातूनच जास्तीत जास्त प्रश्न तुम्हाला येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, आपण गणितात पाहिलं, इंग्रजीमध्ये पाहिलं की जशाला तसे प्रश्न आलते, तर याच्यामधून पण जे आपल्या पाच प्रश्नपत्रिका आहे, सराव पत्रिका, त्याच्यातूनच प्रश्न जास्तीत जास्त येणार आहेत. त्याच्यामुळे याच्यातूनच अभ्यासा. ठीक आहे, याच्यातूनच सगळा अभ्यास करा. पुढचा प्रश्न आहे, व्यवस्थितपणे अभ्यास करा, अभ्यास करून जा, चांगले भरपूर मार्क घ्या. ठीक आहे, परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवा. प्रत्येकाला चांगले गुण मिळायला पाहिजेत. व्यवस्थित पहा, याचे उत्तर करण्याचा प्रयत्न करा, हेच प्रश्न करून जा. याच्यातूनच जवळजवळ तुम्हाला चाळीसपैकी तीस ते पस्तीस मार्काचं येईल. चाळीसपैकी चाळीस तर नाही सांगणार, पण चाळीसपैकी आपल्या जो पाच पेपर आहेत ना, हे पाच पेपर तुम्ही जर पाहून गेले तर तीस ते पस्तीस मार्क सहज तुम्हाला ह्याच्यातूनच येतील. चाळीसला चाळीस पण येऊ शकतात, फक्त एक अंदाज सांगितलं पाच मार्काचा आपण थोडंसं, पण दुसऱ्या चॅ चॅनलसारखं नाही की चाळीसपैकी चाळीस याच्यातूनच हाच पेपर येणार वगैरे, असं काही नाही, असं काही नसतं पण. ठीक आहे, पण जास्तीत जास्त मार्क येतील याच्यावरून मी एवढं तर सांगू शकतो तुम्हाला. हा उतारा आहे, हे उतार्यावर आधारित प्रश्न. अजून इथं पर्याय निवडून आपल्याला उत्तर करायचे होते. व्यवस्थितपणे अभ्यास करा, ह्याच गोष्टींचा तुम्हाला जास्तीत जास्त पैकीच्या पैकी मार्क येण्याची शक्यता आहे.
ठीक आहे, अशा प्रकारे हे तिसऱ्या नंबरचा पेपर झालेला आहे. आप आपण सॉरी दुसऱ्या नंबरचा पेपर झाला, तिसऱ्या नंबरचा पेपर आपण थोड्याच वेळात देऊ.